वाड्याला सुरुवात झाली. आज आपण वाडं घेतलेलं आहे ऊसाचं. तर वाडं खाऊन अगदी आपल्या गाया तृप्त झालेल्या आहेत. हे पहा, हे वाडं घेतलं आहे आपण. हे आता सकाळपासून बरंच वाडं खाल्लेलं आहे. आणि आपले हे महाशयांचं जेवण झालं आहे. दुपारचे 2 वाजलेत मित्रांनो, दुपारचे 2 वाजलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. ब्रुनो शांत राहा. ब्रुनो माझा पाय चाटतो. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता 2 वाजलेले आहेत मित्रांनो, करेक्ट. हां, आता राईट 2 वाजलेले आहेत. आत्ता एवढा स्वेटर काढला, परत घालणार आहे स्वेटर. काय करता, काहीतरी करावं लागतं थोडंफार ह्या ब्रुनोसाठी. चल ब्रुनो, ब्रुनो तिथंच बस, येऊ नको. मी असं बाहेर आले, बघा ह्या कशा मावल्या आल्या, पळतच येतात. हा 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 2 वाजले तरी पण, 2 वाजले तरी पण ऊन लागते. हा इथे पावटा राहिला थोडा सुकलेला. काय करावा, मूड हाफ झाला आज. आज गेलो होतो गाडी घेऊन, पण त्याला पण जास्त चरबी आली त्या गाडीवाल्याला, गाडी बनवणारे. लय इकडं काय इमानदार काम करणारीच माणसं नाही आहेत. भरोशावर गाडी टाकून चुकी आहे आपली. आपण भरोसा करतो समोरच्यावर ना, हे आपली चुकी आहे मित्रांनो. ह्या वर्षी काय आपल्याला घेवडा खाल्ल्यासारखं काय वाटत नाही. पा थोडा वेळ आपलं गरम व्हायचं आणि परत घरात जाणार आहे मी 5 वाजेपर्यंत. 5 वाजताच मग बाहेर यायचं. आल्या का बाहेर? बसा बसा घरात बसा. 2 वाजल्या म्हटलं तरी एवढं ऊन लागते, परत बसते बाय सावलीला.
खराब असेल बघ त्याचं तोंड.
का?
ते उलट्या करतंय लय.
का
काय माहिती बा. बघ की त्याच्या तिथं पितळापाशी मोहर त्या त्यात केली.
करू दे. उलटी करतो का
हा, ते आता केली मी उलटा हा हाणून लाग.
ही? ए चिमा, आमच्या घरनं उलटीचं औषध आणजा पळ.
तिला झोपला अगं ते रातपर्यंत करून आला ते. ते आता सुन्या किती हाका मारत तर नाही उठला, जागा नाही ते.
उलटी करतोय म्हणे. हा आहे की आपल्याकडे उलटीचं औषध
असन पण ते बघ तिथं करते उलटे ते. मग ते लय हे करते ते. मी आता तो हा हाडाहाड करून पलीकडे लावले.
का बरोबर?
ते लय कसं तरी करतंय,
काय लय कसतरी करते.
उलट्या करतंय.
चल ह्याला घेऊन जाते, ह्याला औषध पाजून आणते.
ते पाया पैसे ते पायरी पैसे आता सुनील म्हणला. मी म्हणलं हे काय आता करीत मगाशी फोन लावते लगेच कट करते.
ह्याला औषध पाजते मित्रांनो, आपल्याकडे आहे औषध भ्रूणाच्या उलटीचं.
होय, मग फोन लावला लगेच कट केला.
हां म्हणलं मला वाटलं तुमच्या हातात फोन आहे. चला ह्याला औषध पाजू आपण.
हातात लावतो.
स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक पण करा आणि कमेंट पण करा. Like, comment. आपल्या ब्रुनोचं औषध होतं मित्रांनो, ह्याला थोडंसं औषध पाजलं, परत ह्याला त्याच्या घरी घेऊन जाते. उलटी करतोय हा. आपला ब्रुनो लगेच पळून गेला. ह्याला आणलेलं बघून त्याला फार राग आला, लगेच पळून गेला. तिकडं असं शेडमध्ये बसलेला ब्रुनो म्हणजे ब्रुनो. ब्रुनो गेला बाई आपला पळून. चल चल. हे औषधं काय कधी आणतील आणि कधी नाही. हा आली सगळी महिला मंडळ तिकडून जमा. सुंदर सुंदर मुली बघा, एकदम सुंदर सुंदर मुली. हा काय करतो, माझा कान खातो का?
पाणी देते.
बारीक आहे अजून, बच्चा आहे हो. उलटी केली म्हणून हळहळ करायचं का? आपलं काम आहे का नाही त्याच्या दुखण्यावर इलाज करायचं? होय, लगे गेला तुरी काढायला तिकडं. हा तुझी आई, ती मोठी आई लगेच गेली तुरी काढायला, आणि ती एक सरू आई.
कसलं का होईना पाजलं तरी मी. आता तर बघ ते उलटी सुद्धा करत नाही. अरे स होय रे खंडू, हा
वाजता वाजता
वाचा वाचा मग लय कशाला ठेवता तुम्ही? व्यवस्थित एकदाच ठेवायचं त्याला. 12 तासांनी ठेवता ते वाचा वाचाच पिन. एकदा प्लेट भरून ठेवायचं, ते थोडं पितो, परत फिरून फिरून येऊन परत पिईल तो.
सकाळी ते एक गल्ला ओतलं होतं ना.
नुसतं मोजता बाई लेकराचं खायचं. एक गल्लास आणि चार गल्लास. बाबू मग उलटी केली का त्याने पिलेलं? होय उलटी केली त्याने ना. आता एका तासाने त्याला द्या खा. तुम्ही जाताना ना उठून जाचाल ना रानात तेव्हा त्याला द्या. काय लाडू मागतो तो, म्हणतो काय मला कुरकुरेचा पुडा आणा 5 रुपयेवाला. तो म्हणतो का मला जिलेबी आणा, शेव आणा, आ का म्हणतो का मला गाडी द्या आणा, मला स्कूटी चालवायला दे आणि काय नून बाय नून. थांब आहे थांब. हा ना म्हणून तर म्हणते ना. ते पिसत असली अंगावर लगेच मला लगेच धरता येतात. एक तर काढलं बा. चला जा आता, मला पण लय काम आहे घरी. जा आता, जा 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 तुझ्या त्या मालकाबर, मालकाकडे जा त्या. आणि ती मालकीन बघ लागली जेवायला तिकडं आणि तुला इथं सोडलंय. जा तिकडं <laughs> जा तिकडं. तुझे मालक बघ ना तिकडं काय खातोय. त्याला किती छान वाटते बघा ना. ह्याच्या पायाच्या ह्याच्यात बसलाय माझ्या खाली. फार वाईट सवय लागलेली आहे आपल्याला, बघवतच नाही कुठलाही असू दे. आता ते छोटंसं बाळ, छोटंसं पिल्लू आहे, ते पप्पी छोटीशी, ते उलट्या करती आहे आपल्याकडे म्हणून दिलं नसतं तर कुठून दिलं असतं. तुम्हीही असंच करता का? मला तर राहवतच नाही बाई, करावं पण लागतं.
हां, जेवढं आपल्याला आपल्याच्याने होतंय तेवढं घडन तेवढं करायचं. या या. काय डार्क नुसते चॉकलेटी कलर आहे ह्या फुलांचा, नुसतं डार्क चॉकलेटी कलर, डौलदार. एवढं पोट भरलं तरी हे बसल्या ते बसल्या. ते बघा तिथं उभीच आहे, तटच उभी आहे ही कारभारीन. तू लगेच पळून गेलता रे. हा, आपल्या काय घरी आणलं का त्याला? आपल्या आपण औषध प्यायसाठी त्याला आणलं होतं ना औषधासाठी, लगेच तू गायब झाला. तुला राग आला बबुले, माझा राग आला. ह्याला अजिबात आवडत नाही. आपण तर शेरू पण आणलेला ना, तर आमचा ब्रुनो उठून जायचा. शेरू जिथं बसेल तिथं बसतच नव्हता, उठून जायचा दुसरीकडे. हरिओम. दिवाबत्तीची वेळ झालेली आहे, आतनं घंटीचा आवाज येतो आहे. मित्रांनो, इथे थांबण्याची वेळ झालेली आहे, वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची, कारण का दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. मलाही करायची, तुम्हालाही करायची. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.